नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या न्यूज माझा चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. महसूल विभागाने एक नवा आदेश जारी केला आहे. आता शेतरस्त्यांसाठी वर्षानुवर्षे प्रतीक्षा नाही, फक्त 7 दिवसांतच शेतरस्ता मिळणार आहे. सेक्शन 1, समस्या पार्श्वभूमी. शेतकऱ्यांना आपापल्या शेतात जाण्यासाठीचा रस्ता मिळवण्यासाठी तहसील कार्यालयांचे खेटे मारावे लागतात. ऑर्डर निघतो, पण त्याची अंमलबजावणी वर्षानुवर्षे होत नाही. या विलंबामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते, पण आता हे चित्र बदलणार आहे. सेक्शन 2, महसूल विभागाचा नवा आदेश. महसूल विभागाने तहसीलदारांना स्पष्ट आदेश दिला आहे. शेत किंवा वहिवाटीच्या रस्त्यांच्या वादांवरील निर्णयाची अंमलबजावणी 7 दिवसांच्या आत करावी लागेल. स्थळ पाहणी, पंचनामा, जिओ टॅग फोटो आणि सर्व कागदपत्रे तयार करणे अधिकाऱ्यांसाठी बंधनकारक असेल. सेक्शन 3, जिओ टॅग फोटो अनिवार्य. अंमलबजावणी झाल्यानंतर त्या ठिकाणची जिओ टॅग केलेली छायाचित्रे अपलोड करणे बंधनकारक आहे. म्हणजेच रस्ता प्रत्यक्षात मोकळा झाला की नाही हे आता फोटोद्वारे सिद्ध करावे लागेल. सेक्शन 4, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. या नव्या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून अडकलेले शेतरस्त्यांचे वाद आता वेगाने निकाली निघतील. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी कायदेशीर, सुरक्षित आणि मोकळा रस्ता मिळेल. शेतीची कामे सोपी होतील आणि महसूल विभागात पारदर्शकता वाढेल. सेक्शन 5, अधिकारी व जबाबदारी. प्रत्येक प्रकरणात तलाठी, मंडळ अधिकारी आणि महसूल निरीक्षकांनी स्थळ पाहणी करून पंचनामा तयार करावा लागेल. त्यात रस्त्याची रुंदी, दिशा, अतिक्रमण आणि प्रवेशयोग्यता याची नोंद असणार आहे. अंमलबजावणी न करता कोणतेही प्रकरण बंद करणे आता थांबवण्यात आले आहे. आदेश पूर्ण झाल्यावरच प्रकरण निकाली निघाले असे मानले जाईल. सेक्शन 6, वरिष्ठ तपासणी व 7 दिवसांची अंमलबजावणी. तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी 7 दिवसांच्या आतच करावी लागेल. हा आदेश केवळ कागदावर राहू नये, तर तो प्रत्यक्षात उतरवला गेला आहे की नाही याची तपासणी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केली जाणार आहे. म्हणजेच मंडळी, शेतकरी बांधवांसाठी ही आहे एक दिलासादायक बातमी. आता शेतात जाण्यासाठीचा रस्ता मिळवण्यासाठी महिने नाही, तर फक्त 7 दिवसांचीच प्रतीक्षा. यावर तुमचं काय मत आहे? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही बातमी इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच आणखी महत्त्वाच्या शेती आणि शासन निर्णयांवरील बातम्यांसाठी वजा न्यूज माझा चॅनल सबस्क्राईब करा.